चला करा पटपट पटपट कमेंट सगळेजण. होय, जाऊ का?
नाही नाही, होय होय.
ए अर्धा पाठ खाजव इथं, इथून खाली थोडीशी खाजव, खाजव की वैष्णवी. तिथं राईटच बघ जरा वर ये. बस. चला, दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा सर्वांना. चला कमेंट करा पटपट. जाते तुरी पिशवी करा अजून आपल्या आंबा पिशवी.
बांधून टाकायचे.
नाही ग, चारायच्यात पण ती तुरी पिशवी राहा उभा. चल लवकर, तिथं जात्यात काकूच्या तुरी.
अगं
अगं जात्यात ग. अगं तिथंच काकूच्या रानात चारायचे. कुठं चारी ती मग तिकडे वरी. चला कमेंट करा पटपट, सुशीला राहू नका. हा.
सर्वांना दिवाळीच्या हार्दिक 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 शुभेच्छा.
चकोर अय तुरीकडे जाऊ देऊ नको तिकडं. चल बरं, जा जा, ह्याचा पळवायच नाही. चला कमेंट करा पटकन, सुशीला राहू नका. दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा सगळ्यांना. हो ग, जा. हॅपी दिवाळी, दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. कोण आलंय बाबा सीसीला एक जण. कमेंट करा, सीसीला राहू नका. चला पटपट पटपट.
दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा सगळ्यांना. हॅपी दिवाळी. प्रमोद वाघमारे, कशा आहात? मी दादा ठीक आहे, आपण कसे आहात? बऱ्याच दिवसांनी आलात लाईव्हला, लाईक डन करा. कसे आहेत दादा? दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला. लाईक केले, बरं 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 बरं, धन्यवाद दादा. दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला. हॅपी दिवाळी सगळ्यांना. धन्यवाद. मग झालं का जेवण वगैरे? शेतातली कामं झाली का? शेतातली कामं दादा? सोयाबीनी वगैरे मळून घेतल्या का? हॅपी दिवाळी. हा, तुम्हाला पण हॅपी दिवाळी. हे चालू आहेत. होय का? हो ना, शेतातली कामं तर कधीच होत नाही तर ना, चालूच असते शेतातली कामं सारखी. शेतकरी जीवांशी जाईल पण शेतातली कामं कधी उरकायची नाहीत शेतकऱ्याच्या. मेला शेतकरी तरी. कुठे चाललाय? मी शेतात चालली दादा, शेतात शेळ्या चारायला चालू आहेत आमच्या. हे बघा, शेळ्या चारती, शेतात चाललेली आहे. तुम्ही कळमचे म्हणलात ना? बर बर बर. कळंबमध्येच राहता का तुम्ही? प्रमोद दादा, कळंबमध्येच राहता का तुम्ही? तर किती आहेत शेळ्या? दादा, शेळ्या दोन तीनच आहेत, जास्त नाहीत आपल्या शेळ्या. दोन तीनच शेळ्या आहेत. डिकसळ, बरं बरं बरं. डिकसळला राहता काय? बर बर. शेळ्या आपल्या दोन तीनच आहेत दादा. डिकसळला राहताय, धन्यवाद. चला, सीसीवरचे कमेंट करा सगळेजण.
तुम्ही कुठे राहता? <coughs> मी धाराशिवमध्येच राहते दादा, प्रॉपर धाराशिवमध्ये. धाराशिवची आहे मी, धाराशिवमध्येच राहती. कमेंट करा पट पट पट. चला सगळेजण. सीसीला कोणी राहू नका, कमेंट करा. कमेंटच करत नाही तर सीसीला बघत बसतेत नुसतं खुशाल उग. हिर हिर होय अगं, हिर हो ना बाई. कुठं निघाली काय की धावत पळत. सीसीवरचे कमेंट करा सगळेजण. लाईक डन करा, कमेंट करा. फिरे. प्रमोद दादा काय नोकरी करता का शेतीच करतात? प्रमोद दादा म्हणते धाराशिवमध्ये माझा भाऊ आहे, इलेक्ट्रिक इंजिनियर आहे. बरं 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 दादा, बरं. म्हणजे ते राहायलाच धाराशिवला आहेत का येणं जाणं असतं? फिरा. मी शेतीच करतो. बरं बरं दादा, जाऊ द्या, शेतीच चांगली आपली. सगळ्यांनी जॉब नोकऱ्या करून खायचं प्यायचं काय, शेती तरी कुणी करावं. सगळ्यांनी नोकऱ्या करायच्या आणि शेती तरी कुणी करायची. अरे रिया चल. सीसीला राहू नका, सीसी वरचे सगळेजण कमेंट करा बर का.
सीसीवरचे खाली या, कमेंट करा सगळेजण पटपट. चला पटपट पटपट कमेंट करा. तुमचा चेहरा का दाखवत नाहीत? दादा, नाही दाखवते. आपली विदाऊट फेसच लाईव्ह आहे, चेहरा नाही दाखवत आपण. चेहरा आणि आत्ताच दाखवणार पण नाही. चेहरा ज्या वेळेस आपलं चॅनलचं पहिलं पेमेंट येईल ना, त्यावेळेसच चेहरा दाखवणार आहेत आपण. आताच नाही चेहरा दाखवणार. आपली लाईव्हच विदाऊट फेस असते ना. हा. फिरके. चार जण आहेत सीसीला, सगळेजण कमेंट करा पटपट. सीसीला राहू नका, कमेंट करा. सीसीवरचे खाली उतरा बरं पहिलं.
सीसीवरचे कमेंट करा सगळेजण पटपट पटपट. कमेंटच का करना झालेत आज, काय झाले काय की? कुठं गायब झालात सगळेजण बाबा आज? संकल्प सावंत, हाय. हाय संकल्प दादा, लाईक डन करा. कसे आहात? दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला संकल्प दादा. संकल्प दादा, दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला. राजू राजू दादा, हॅलो ताई, नमस्कार. जेवण झालं का? हो दादा, राजू दादा, जेवण झालं. दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा सर्वांना. जेवण झालं बरं का आपलं. संकल्प दादा, जेवण झालं का? राजू दादा, झालं का जेवण? संदीप सर, नमस्कार माझ्या लाडक्या ताईला. संदीप दादा, तुम्हाला पण नमस्कार. कशा आहात सगळेजण? संदीप sir, like done. धन्यवाद दादा, धन्यवाद. कशा आहेत ताई? संदीप दादा, मी ठीक आहे, एकदम ठीकठाक आहे मी. तुम्ही कशा आहात? जेवण वगैरे झालं का सगळ्यांचं? जेवण झालं का सर्वांचं? संदीप दादा, तुम्ही काय शिक्षक वगैरे आहेत काय काय? शिक्षक आहेत, मजेत. बरं बरं, असेच मजेत राहा, आनंदी राहा सगळेजण. म्हणजे दिवाळीच्या लाडू करंज्या जरा केलेल्या संपून जातील, बरोबर आहे का? शिक्षक आहेत काय तुम्ही संदीप दादा? राजू दादा म्हणते, ताई तुम्हाला दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. हो दादा, तुम्हाला पण. राजू दादा, तुम्हाला पण दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. संदीप दादा म्हणते, मी जिल्हा परिषदेच्या मध्ये शिक्षक आहे ताई. बरं बरं बरं, जिल्हा परिषदला शिक्षक आहेत का? कुठलं गाव दादा आपलं?
गाव कुठलं दादा आपलं? संदीप दादा, चांगली गोष्ट आहे, शिक्षक आहात, गुरु आहात म्हणायचं तुम्ही. संकल्प सावंत हाय. हाय संकल्प दादा, हाय. कमेंट करा, लाईक करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब पण करा. संकल्प दादा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आले बाबा आमचे माळी दादा. माळी दादा नमस्कार, नमस्कार. 4 नंबर लाईक डन. धन्यवाद, धन्यवाद. झालं का सोयाबीन विकून वगैरे? हाय हाय मी पण. बरं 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 दादा, बरं. संदीप दादा म्हणतेत खामगाव पंचायत समिती रोहना जिल्हा परिषद हायस्कूलला शिक्षक आहे, जिल्हा बुलढाणा. बरं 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 दादा, बरं सर. सर म्हणा तुम्हाला काय की आता. बरं बरं. मग माळी दादा, झालं का जेवण? संकल्प म्हणतेत लाईक डन. बरं बरं बरं. माळी दादा नमस्कार का चमत्कार? <laughs> चमत्कार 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 ताई दादा चमत्कार. <laughs> नमस्कार म्हणा का चमत्कार म्हणायचं? जेवलो एकदा. बरं बरं बरं. एकदा जेवला असताल ना सकाळपासून? किती वेळेस जेवते तुम्ही? दोनदा जेवता का काय? माळी दादा दोनदा दोनदा जेवण करतात का काय? संदीप सर म्हणते आपण कुठे राहता ताई? मी धाराशिवला राहते दादा. संदीप सर, मी धाराशिवला राहती. माळी दादा म्हणते तायो चमत्कार झालो. हा तेच तर म्हणलं ना, नमस्कार नमस्कार म्हणायचं ते. असू द्या असू द्या, होत असते होत असते, मिस्टेक होत असती. हसं आलं मग काय, तुम्ही तसं लिहिलंच तर काय. बघा आमच्या शेळ्या उन्हातानाच्या कशा चरत्यात. संदीप सर, आम्ही धाराशिवला राहतो. आत्ताच जेवण झाले, मला आता भूक लागत नाही. बरं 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 बरं. एक टाइमच जेवता म्हणा की. बरं. कुठं ह्या कामानं सवडी तरी हाय का माळी दादा जेवायला? आम्ही तर एकदा सकाळी जेवण करून आलोत का दुपारी जेवण सध्या करीत नाहीत. कवा सवडच भेटत नाही जेवायला तर काय करावं? कवा जेवावा आणि कवा काय करावं?
संदीप दादा, मी धाराशिवमध्येच राहती. धाराशिव, धाराशिव, धाराशिव. लाईक डन करा, सीसीला राहू नका. माळी दादा, तुमची लाईव्ह दिसेना हो का? मला बघायला टाइम भेटाना, काय माहिती काय झालं कुणास ठाऊक. ते संध्याकाळी आता मी पण लाईव्ह घेते, त्याच्यामुळं जरा तुमच्या पण लाईव्ह बघणं व्हायना ना. माळी दादा म्हणते, लाडू करंजी केली का नाही, शेतातच फिरता हो. अहो दादा, शेतातच फिरतोय आम्ही अजून. लाडू करंजी उद्या परवापासून चालू करायची, सोमवारपासून. लाडू करंज्या करायच्या सोमवारपासून. ते रानातली कामं तरी व्हायला पाहिजेत की माळी दादा, लाडू करंज्या करायला. गणपती दादा नमस्कार. गणपती दादा नमस्कार. 5 नंबर लाईक डन, धन्यवाद. भरारी नमस्कार. <laughs> गणपती दादा, तुम्हाला पण नमस्कार. माळी दादा म्हणते, तुमची आणि माझी लाईव्ह सोबत चालत आहे. बरं बरं बरं. त्याच्यामुळंच तुमच्या लाईव्हला मला येणं होत नाही. आपली लाईव्ह सोबत असती. नमस्कार गणपती दादा, नमस्कार नमस्कार नमस्कार. ते तसंच होत आहे, तुमची आणि माझी लाईव्ह सोबत असली का मला मग तुमच्या लाईव्हला येणंच होत नाही. चला, सीसीवरचे सगळेजण कमेंट करा पटा पटा पटा. दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा दादा, माळी दादा, गणपती दादा. गणपती दादा, तुम्हाला पण दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. माळी दादा म्हणते, देवळकर दादा नमस्कार केला, लाडू खायला बोलवा हो. बरं बरं बरं, लाडू खायला बोलवू की दादा, सगळ्यांना बोलवू लाडू खायला. संदीप दादा, रामकृष्ण हरी ताई. हो दादा, रामकृष्ण हरी. बघा, आता मी आमच्या रानातली एक तुम्हाला दाखविते. कुणा कुणाला माहिती याला काय म्हणते सांगा बरं. ही येल कशासाठी दिसतंय कुणाला येल? काय दिसेना, काय झालं ते? दिसतंय काय? मला तर काही दिसेना बघा. काकडीचा येल नाही हे. ही रानातलं काय असतंय ती? काकडीचा नाही येल.
काहीच दिसेना हो मला तर. काय झालं काय की बघा मोबाईलला, काय कळना.